बाबा बॉडी दाखव तिथे. आज पहिला दिवस जिमला जायचं, लगेच बॉडी झाली का तुझी अर्ध्या घंट्यानंच. गिटार ना तो धूळ खाते तिकडे एका कोपऱ्यात. आता वासरी आणली जाऊन शा. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांच्या Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे गुरुवार आणि छान अशा आपल्या ब्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी देवबाप्पांच्या आंघोळ वगैरे घालून घेते, कारण की आज आहे गुरुवार, तर श्री स्वामी समर्थांचा सुद्धा अभिषेक करायचा आहे मला. त्याच्यानंतर मग सगळं घरातली क्लिनिंगची कामं जसं जसं पुढे आजच्या दिवसभरामध्ये होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. सो चला आता आता मस्त तगरीची फुलं तोडून घेते. भरपूर तगरीला फुलं आल्यात, भरपूर आहेत, पण सगळी कंपाऊंडच्या त्या पाठी. तर असे फांद्या खेचून खेचून फुलं तोडून घ्यावी लागणार आहेत. आणि आता पावसाळ्यामध्ये ना जास्वंदीला बिलकुल फुलं येत नाही आहेत, नाहीतर उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा बघायचे माझं देवघर किती जास्वंदीच्या फुलाने सजलेलं असायचं. पण आता ना कवचित असं एक किंवा दोन फुलंच भेटतात, नाहीतर ती पण भेटतच नाहीत. पटपट तगरीची फुलं तोडून घेते आणि हवा इतकी भारी सुटली ना, असं वाटतं आता पाऊस येणार. तर चल पटपट तोडून घेते ती फुलं. असा अंधार घातलाय ना मंडळी की खूप जोराचा पाऊस येईल आता, खूप जास्त जोराचा येईल. तर मंडळी आता कुठे जाऊन माझं सकाळचं सगळं काम आवरलं आहे. देवबापांच्या आंघोळ वगैरे, देवबापांची पूजा, त्याच्यानंतर मग सगळं क्लिनिंगचं काम. तरी पण कपडे धुवायचे आहेत, कपडे वगैरे थोड्या वेळात मी मशीनला लावेन, कारण की चिन्मय कसा लेट उठतो ना, चिन्मय आणि मोनिश, मग त्यांचे लगेच कपडे धुवायचे राहतात, ते बरं मग थोड्या वेळाच्या नंतर मशीनला कपडे लावेन. तर आज बनवणार आहे जेवणामध्ये भेंडीची भाजी, जी की मोनिशला खूप म्हणजे खूप जास्त आवडते भेंडीची भाजी. आमच्या मोनिशला दुसऱ्या कोणत्याच भाज्या आवडत नाही, पण भेंडीची भाजी बनवली ना आणि मग लगेच सांगतो जेवायला ते पटकन मला भूक लागली असं करतो. पण त्याला दुसऱ्या भाज्या कोणत्याच आवडत नाही. आणि आमच्या चिन्मयला भेंडीची भाजी आवडत नाही, तर मग त्याच्यासाठी रात्रीची ना बटाट्याची भाजी बनवलेली पिवळी, तर ती आहे. आणि मग भेंडी बनवते आणि चपात्या करायच्या आहेत. आता तर आमच्या घरामध्ये जास्तीत जास्त चपात्याच बनवल्या जातील, कारण की सगळ्यांचं श्रावण आहे. हे बघा, आता इथे भेंडी वगैरे कापून घेतल्यात. चलो, तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये लगेच जिरं घालते मी. जिरं तडतडून झालं की लगेच मिरची घालते, लसूण. भेंडीची भाजी ना प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो मंडळी. माझी एकदम साधी सोपी पद्धत, कमीत कमी सामानामध्ये. मिरची आणि लसूण मस्त तेलावरती लाल झालंय. भेंडी आता कमी गॅसवरती ठेवून देते आणि वरती झाकण ठेवते. झाकणामध्ये थोडंसं पाणी घालते जेणेकरून ते वाफेवरती शिजणार मग. सो चलो आता चपात्या करून घेते पटपट, कारण की आता साडेबारा व्हायला आले आहेत आणि मग अर्ध्या घंट्यामध्ये चिन्मय लगेच येणार त्याच्यामुळे. आणि लकी बघा कसं झोपलाय. हा मोनिश आता उठलेला, मोनिश उठून जिमला गेलाय आणि मग जिमवरून आल्यावरती मग तो नाश्ता वगैरे करेल, तर तोपर्यंत माझं जेवणही रेडी होईल. सो चलो बोले हा खारट बिरट नाही झाली ना?
मस्त. नाही नाही, मस्त आहे.
<laughs>
मस्त आहे, भारी आहे.
आणि याचा बघा इकडे बासुरी वाजवायचं काम चालू आहे. गिटार ना तो धूळ खाते तिकडे एका कोपऱ्यात, आता बासरी आणली जाऊन शा. आता मला खिचडी बनवायची आहे, साबुदाणे टाकल्यात पाण्यामध्ये काल रात्रीच. खिचडी बनवू का नको ते काय समजत नाही आता. वाजते का वाजते का आवाज निघते का बासरींच्या? शिकायला ना
दे पैसे.
पैसे का केवढी दिवायचे पोरांचे बँड त्यांच्या जवळ ना शिकवतील. असते का ही चिन्मय? मोनू जेव, मोनू कौशा जेवायला बसले, जेव बाबा. बॉडी दाखव तिथे. आज पहिला दिवस जिमला जायचं लगेच बॉडी झाली का तुझी अर्ध्या घंट्यानंच. लक्की असते बघ तुला. लक्की दादा आपला येडा ना मोनू दादा. चिन्मय तू केव्हापासून जिमला जाशील त्या मला सांग कसा, कब से जाएगा बेटा? तर मंडळी आता हे तिघे पण जेवलेत आणि आता वाजलेत बरोबर अडीच. चिन्मय तर कामावरती गेला जेवून ना. आणि माझ्यासाठी आता मी थोडी खिचडी बनवते, कारण की सकाळी चहा पिला आहे आणि त्याच्यानंतर एक साडे अकरा पावणे बारा वाजता चहा पिलेला बस. फक्त सकाळपासून दोन वेळा चाय पिला आहे, त्याच्यानंतर त्याच्या इतर बाकी काही खाल्लेलं नाही आहे. तर तर थोडीशी खिचडी बनवते. तर आता शेंगदाणे लावल्यात भाजायला इथे. शेंगदाणे मला आलूवडीमध्ये पण पाहिजे ना शेंगदाण्याचं कूट, तर मग ते भाजून घेते. तर आता खिचडीमध्ये मी बटाटा वगैरे नाही कापून टाकला, फक्त साबुदाण्याची खिचडी बनवली, कारण की आज एकटीच आहे खिचडी खायला त्याच्यामुळे. आता बटाटे वगैरे उकडत ठेवले तर अजून टाइमपास होईल आणि मला अजून भरपूर असे कामं आहेत. आलूवड्या बनवायचे आहेत अजून, अजून भांडी घासायची, जेवलेली भांडी अजून मी काही घासली नाही. तर आधी खिचडी खाते, त्याच्यानंतर मग भांडे घासून घेते. असा दिवस ना कसा निघून जातो ते काही समजत नाही आहे, असं होतंय. तर या मंडळी उपवासाची खिचडी खायला तुम्ही सुद्धा मस्त. लकी तुला पाहिजे का बाबू, तुला पाहिजे? तरी मस्त चपाती खाल्ली तेवढी. तर आता आलूवडी बनवायला वाटण लागेल, त्याच्यासाठी मी मस्त तीन कांदे भाजून घेतलेत एकदम मस्त. असं कांदे भाजले ना की इतका छान सुगंध येतो ना कांद्यांना आणि लसूणला, जबरदस्त एकदम. इथे लसूणसुद्धा भाजून घेतलाय मी. तर आता हे मिक्सरला वाटायचं आहे आणि मिरची आणि थोडासा अद्रक घेतलाय. सो चलो आता आणि आता थोडंसं जिरा घेते वाटणामध्ये.
तर आता थोडासा जिरा घेतला आहे वाटायला आणि ह्यांनी मला इथे आता नारळ तोडून दिलाय, तर तो पण टाकायचा आहे अजून वाटणमध्ये आपल्याला. लकी लकीला सुट्टा ठेवलाय जरा, सोनूला ठेवलाय आतमध्ये, सोनू झोपलाय तर त्याचा दरवाजा बंद करून घेतलाय आणि मग लकीला जरा सुट्टा ठेवलाय आता. बाबा कशी आवा खाते बघ, त्याच उभा राहिले. आवा खाते तुला आवा जास्त गरम होते का पिल्लू? त्याच उभा राहिले बघ आता कशी आवा येते त्याच. काय बोलायचं लकी तुला शपथ. थंड होते, गरम आहे बापू, तू थंड होते आता, थंड करून प्यायचं नाही तर चटका लागेल बापू जुबेला. सोनूला देऊ का तू? सोनूला देऊ का आपल्या सोनूला? सोनू ये, तुला देते ये, ये सोनू. चला थंड झाल्यावर पी, गरम गरम पिऊ नको, चटका लागेल जिभेला. आता सोनूचं दूध पण थंड करते. लकी थंड होते ना पिल्लू, आवडी घाई लकीला पण दूध प्यायची. बाजूला गरम आहे ना, गरम आहे तरी पण पिते. थंड होते, जाम मारीन मी तुला बघ आता. असा कूलरच्या समोर उभा राहिले बे येऊन बरोबर. हा तवरा बरा समजते बाबू तुला, थंडी हवा येते याच्यातून. घे खा आता, थंड झाले बघ खा. दूध म्हणजे लक्कीच आमचा जीव. निसतात धावते ना भाऊजी घरात, अख्खे घरात धावते. <laughs> लक्कू दादा मारतो का तुला? ऐ ऐ ऐ ऐ भित्रा एक नंबर भित्रा लक्की, एक नंबर भित्रा.
A few moments later.
तर मंडळी आता संध्याकाळच्या बरोबर पावणे पाच वाजलेले आहेत आणि आता संध्याकाळच्या कामांना सुरुवात करायची. आता सकाळचं दुपारचं काम तर आवरलं, आता संध्याकाळ झाली म्हणजे संध्याकाळची कामं आवरायची. तर आता सगळ्यात आधी झाडलोट करून घेते, त्याच्यानंतर मग जेवण बनवायला घेते. आणि सगळ्यांची मी पुन्हा एकदा माफी मागेन की भरपूर दिवस झाले मी तुमच्या भेटीला काही आपले व्हिडिओज दिले नव्हते आणि तुम्ही सगळीजणं मला मेसेज करायचे की ताई व्हिडिओ का टाकत नाही आहे, ताई व्हिडिओ का टाकत नाही आहे. तर आता याच्या पुढे तुम्हाला रोज व्हिडिओ छान छान पाहायला भेटतील. चला आता सगळ्यात आधी आलूवडे बनवण्यासाठी पानं धुवून घेते आणि पानं पण भरपूर आहेत बघा, भरपूर पानं आहेत.
कामावर आले ना, पिपेरी बाजूला घेतले की खा पी पहिले धर. अजून क- ते याच्यामध्ये आहे का भांड्यामध्ये आहे थोडासा, तो पण घे. काय वाजवायला काय जमते का नाही? पिपेरी काय बोलते त्याला, पिपेरीच बोलतात ना? अजून कुकरच्या ए ओला ओला कुकरच्या बोलताव, मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे तो घे अजून. हा का कसं लागते मला सांग जरा, कशी लागते चव? ए कशी चव लागते सांग ना चिन्मय, बोलशील तर. काय काय बोलत नाही काय, मौन व्रत काय पकडले का काय? आमचा ना एकदा कॅमेरा चालू केला का लगेच तोंडावरती पट्टी असते, कॅमेरा बंद केला का पोपटासारखा बोलतो मग. चला आता आळू वड्या ठेवल्यात मी गॅसवरती, तुम्हाला काय आता ते बनवताना नाही दाखवलं मी. घे रे बाई, याच्यात आहे बघ थोडंसं घे. सगळं काजू बदाम याच्यात टाकल्या बदाम. थांब थांब चमचा आणते का मी जरासा. यो बा बदाम कुठं अटकले पाहिजे घे. आपल्या आलूवडी पण शिजायला आली आहे. हे बघा, वा वाफा कशा निघतात. बघा, इथे आपल्या आलूवड्या होत आहेत. कुकरला आहे भाजी चवळीची, दोन रोल ठेवलेत आलूवड्यांचे. आणि इथे आपलं झालंय भात. मंडळी आता जेवण तर माझं बनवून झालंय, फक्त आता पापड आणि चकली तळायची आहे. पण एवढ्या लवकर नाही तळून घेणार, कारण की जेवायला मला अजून भरपूर उशीर आहे त्याच्यामुळे. आता मोनिश आणि हे आले ना की मग आपला ब्लॉग मी कंटिन्यू करते. ओके. आणि इथे बघा यांचं दोघांचं काय चालू आहे.